जय भीम. आता जे महाबोधी विहाराचं आंदोलन चालू आहे त्यांना आपला भीम आर्मीतर्फे पूर्ण पाठिंबा आहे व आपण येणाऱ्या पंचवीस तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहोत. आज आमचं भीम आर्मीचं एक असं याकरिता निवेदन आहे की आज जे भाईवर वारंवार हल्ले होत आहेत चंद्रशेखर भाईवर, तर भाईला आता सध्याला वाय प्लस सेक्युरिटी आहे पण ती पुरेशी होत नाही. त्या सेक्युरिटी असताना सुद्धा त्यांच्यावर बार बार हमले होत आहेत. ते हमले होऊ नयेत व त्यांच्यासोबतच विनय रतन सिंग, अशोक कांबळेजी आमचे महाराष्ट्राचे यांनाही झेड प्लस सेक्युरिटी प्रदान करावी यासाठी आमचा राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांना जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत आज निवेदन देत आहोत व आज इथं उपोषण करताना जे आपलं बुद्धगयाचं आंदोलन चालू आहे त्यांनाही आमचा जाहीर पाठिंबा आहे व येणाऱ्या पंचवीस तारखेला जे की भव्य असं आंदोलन आहे बुद्धविहाराबाबतीत त्याला भीम आर्मी पूर्ण जिल्ह्यामधून ताकदीनं सहभागी राहणार आहे. जय भीम, जय भीम आर्मी, जय संविधान, नमो बुद्धाय.
त्यानंतर आमचे ज्येष्ठ नेते.
हा सर, आज आपण जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. काय मागणी होती, कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण निवेदन दिलं?
सर्वप्रथम जय भीम. आज आम्ही नांदेड जिल्हा अधिकारी साहेबांना या बाबतीत निवेदन दिलं आहे की जे मागं भाई चंद्रशेखर आझाद नगीना खासदार यांच्यावर जे वारंवार कुठले तरी छोटे मोठे संघटन येऊन त्यांच्यावर वारंवार गाडीवर दगडफेक करणे, त्याला क्षती पोहोचायचा जास्तीत जास्त प्रयत्न चालू आहे आणि तिथं त्यांना वाय प्लस सेक्युरिटी असूनसुद्धा ती सेक्युरिटी एका प्रकारे फेल होत आहे ती. तर अ, आमची मागणी अशी आहे जिल्हाधिकारी साहेबाच्या मार्फत अ, राष्ट्रपती यांना की भाईची वाय प्लस सेक्युरिटी वाढवून झेड प्लस सेक्युरिटी देण्यात यावी व त्याचबरोबर अ, विनय रतन सिंगजी आणि अशोकभाई कांबळे मुंबई यांना देखील अ, होईल ज्या पद्धतीनं देता येईल ती सेक्युरिटी त्यांनाही द्यावी व यापुढे असं काय प्रकार घडू नये, अ, अन्यथा भीम आर्मी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. मी भीम आर्मी नांदेड जिल्हाध्यक्ष किरण सदावर्ते. जय भीम, जय भीम आर्मी.